बेकायदेशीर गॅस रिफिलिंग अड्ड्यावर मिरज शहर पोलिसांचा छापा, एक रिक्षा आणि 6 गॅस सिलेंडर टाकी जप्त. मिरज शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गॅस रिफिलिंग अड्डे सुरू असून त्यावर कोणतीही कारवाई होताना दिसून येत नव्हती. भरवस्तीमध्ये गॅस रिफिलिंग अड्डे सुरू असून काल दिंडीवेस मालगाव रोडवरील मणेर स्क्रॅप दुकानासमोर असलेल्या पत्र्याच्या शेडमध्ये बेकायदेशीरपणे गॅस रिफिलिंग सुरू होतं. त्या गॅस रिफिलिंग अड्ड्यावर काल मिरज शहर पोलिसांनी छापा टाकून एक ऑटो रिक्षा, 6 गॅस सिलेंडर टाकी, इलेक्ट्रिक मोटार, इलेक्ट्रॉनिक वजन काटा रेग्युलेटर, नौजल असे 1,36,950 रुपये साहित्य जप्त केलं.
ही कारवाई पोलीस निरीक्षक किरण रासकर यांच्या मार्गदर्शनाखाली झाली असून यामध्ये दिनेश अशोक टाकवडे वयवर्ष 34 राहणार पाटील गल्ली मिरज आणि संजय बाबासो शेळके वयवर्ष 38 राहणार टाकळी रोड दुर्गामाता कॉलनी मिरज या दोघांना अटक करण्यात आली आहे. यामध्ये मिरज तहसीलदार कार्यालयाकडील पुरवठा निरीक्षक हनुमंत पाटील, मिरज शहर पोलीस ठाणेकडील निलेश कदम, झाकीर हुसेन काझी, दत्तात्रय फडतरे, अजित अस्वले, दीपक परीट, प्रकाश कौलापुरे यांनी ही कारवाई केली आहे. महानकार्य न्यूजसाठी आदिमाने मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.